बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन्ही शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बघा कसं दिसतं आमच्या इकडे. ऊन पडलं आमच्याकडे, ऊन उन्हासारखं दिसतंय बघा, झाडं झुडे वगैरे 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 वगैरे. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झाले का जेवण वगैरे? खूप थंडी है, थंडी का महीना है चल रहा है. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, वरती एक जण आलेले आहे. झालं का जेवण वगैरे? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चंदू मामा, चंदू मामा, पहा ते चंदू मामा. अरे चंदू मामा ये रे खाली. आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार योगेश दादा म्हणतात ताई, खूप खूप लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत, मनापासून स्वागत आणि लाईक केलं म्हणतात ताई. खूप खूप धन्यवाद ताई. म्हणजे स्वयंपाक झाला का ताई तुमचा? मी मळ्यामध्ये पाणी द्यायला आलेलो आहे. आणि ताई मग ताई कमेंट करता, सपोर्टी कमेंट करता ताई. ताई मी एक मस्त एक असा शेतकऱ्यासारखं जुगाड केलेलं आहे आणि ते मी एक मोठा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे ताई, ते तुम्ही जरूर बघा, तुम्हाला आवडेल, खूप आवडेल अशी माझी गॅरंटी सांगतो मी तुम्हाला ताई, शंभर टक्के. चहा पेला का, झाला का दादा? नाही ताई, इतक्या इतक्या लवकर चहा होतो का? चहा नाही प्यायचा आता, डायरेक्ट घरी जाणे आणि जेवणच करायला बसणे ही मी सांगतो. बोला. बोला, चहा झाला तुमचा, झाला का?
नाही ताई, इतक्या लवकर नाही होत. बोला, वरती चार जण आलेले. हो का, भाकरी बनवणं चालल्या काय? अरे वा हो. बोला ताई, तब्येत कशी ताई तुमची? तब्येत कशी आहे काय सांगा मित्रांनो. बोला. शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. कमेंट दिसती का? हा मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला, गोड बोला. राम रा नमस्कार भाऊ म्हणतात. माने दादा नमस्कार म्हणतात. माने दादा नमस्कार, नमस्कार दादा. खूप खूप स्वागत तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन केलं माने दादा, धन्यवाद. आणि आपल्या ताई म्हणतात तुम्हाला कमेंट दिसते ताई तुमची. आणि आपले माने दादा म्हणतात मीनाक्षा ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि आपल्या ताई म्हणते माने दादा नमस्कार नमस्कार. ताईने केलं तुम्हाला माने दादा आणि माने दादानं केलं तुम्हाला. आणि आपले माने दादानं हे पाठवायला लागलेत, सपोर्टी कमेंट करायला लागलेत आपले माने दादा. बोला बोला मित्रांनो. बघा आता कसं झालंय, एक तर बॅटरीक नाही आणील, काय नाही आणील मी आता मित्रांनो. हे बघा असं पाणी चालू आहे इकडे, तर पाणी दिसत असेल तुम्हाला. आपले माने दादानी सपोर्टी कमेंट करायला लागलेत. बोला. ताईने बी सपोर्टी कमेंट चालू आहे करणे. बोला मित्रांनो, बोला बोला बोला. शेतकऱ्या संघ माने दादा जेवण गिवण झालं का? आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात. बोला सर्वांनी. हा पाणी देणं चालू आहे भाऊ. माने दादा आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात.
हो ना भाऊ, आपले पवार दादा आलेले हे. रामकृष्ण हरी मीनाक्षाताई म्हणतात, असे पवार दादा म्हणतात. आणि आपले सपोर्टिंग कमेंट करायला लागलेत आपले. आणि लाईक डन केलं म्हणतेत दादानी. बोला सर्वांनी. चार नंबर लाईक केलं म्हणतेत. आणि आपले माने दादा म्हणतात रामकृष्ण हरी भाऊ, रामकृष्ण हरी म्हणतात. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का? कोणा कोणाचं जेवण झालं सांगा. बोला बोला. वरती चार लाईक आलेले आहे. बोला बोला मित्रांनो, सपोर्टिंग कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. वरती दोघं जण आलेले. बोला मित्रांनो, काय शेत शेतात काय भाऊ, लसण, कांदा आणि हरभरा, गहू, ज्वारी आणि तूर कापणी चालू आहे आमची. बोला बोला मित्रांनो. आपले माने दादा सपोर्टिंग कमेंट करतात. बोला सर्वांनी, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. आता दोन मिनिटच लाईव्ह राहिलेली आपली. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला बोला. आपले माने दादा सपोर्टिंग कमेंट करतात. खूप खूप छान सपोर्टिंग कमेंट चालू आहे त्यांची करणे. काय चाललं माने दादा तुमचं सांगा. बोला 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 मित्रांनो. शेतात बोला. हो भाऊ, बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला बोला मित्रांनो सर्वांनी.
बोला सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. सपोर्टिंग कमेंट करायला लागलेत आपले भाऊ. खूप छान भाऊ सपोर्टिंग कमेंट करणं चालू आहे. चला आता आम्ही आता चाललो घरी आता. सगळ्यांना बाय. शुभ शुभ संध्याकाळ. बोला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना, गुड नाईट. घ्या जेवण घेवणं करून, आम्ही आता चाललो घरी मळ्यातून.